मिसळमध्ये काय, फडतरी मिसळ, ठोंबरे मिसळ की बावडा मिसळ?
बावडा मिसळ, फडतरेपेक्षा बावडा.
बावडा मिसळ. अरे सुपर सुपर.
आज बनवूया कोल्हापुरी मसाला पापलेट फ्राय.
कोल्हापुरी मसाला पापलेट फ्राय.
कोल्हापुरी मसाला पापलेट फ्राय.
अरे वा,
हे सगळे मसाले लावलेत बघा कोल्हापुरी. आता ह्याला मसाला लावूया.
अरे वा,
कोल्हापुरी तांबडा पांढरा सोडून टाक, पापलेट फ्राय पण.
हो, कोल्हापुरी तांबडा पांढरा पण आहे आमच्याकडे.
अरे मसाला झणझणीत.
मुंबईकरांची मजा आहे मग, मुंबईकरांची मजा आहे मग.
आ हो आहे की, मजाच आहे. <laughs>
का की आपण कोल्हापूरमध्ये कुठून?
खुद्द कोल्हापूरच आहे,
हा प्रॉपर.
अच्छा.
प्रॉपर कोल्हापूर.
अरे वा,
अरे
सगळे मिळून असतील वीस पंचवीस आहेत.
अरे बापरे, आता बरं मस्तपैकी मसाला लावलेला आहे बघा.
पंचवीस.
आपला कोल्हापुरी मसाला सगळा. हा
हो, कोल्हापुरी मसाला. आम्ही कोल्हापुरी मसाला लावून फ्राय करणार आहोत. आता आपण रवा फ्राय करणार आहोत. ही पापलेट बघा, आता ही मी रवा फ्राय करते. पापलेट दोन्हीकडून लावून घ्यायचं. आमचा मसाला कोल्हापुरी घातलेला आहे त्याच्यात. हा बघा रवा मस्तपैकी लावलाय. आता आपण त्याला फ्राय करायला सोडूया.
का की आम्ही कोल्हापूरला तांबडा पांढरा भरपूर खाल्लाय, पण कोल्हापूरमध्ये सी फूड पहिल्यांदा खातोय.
हो, अरे देवा, असं नाहीये. सी फूड आम्ही आता इथं भरपूर वर्ष मी फेस्टिवलला असतो ना, बाहेरच्या पण करतो, त्याच्यामुळे मला हेच करायचं.
हा,
आमचं जास्त फेमस आता इथं हेच आहे,
पण कोल्हापूर कोल्हापूरकरांना काय आवडतं जास्त?
तांबडा पांढरा आमचा.
तांबडा पांढरा. कोल्हापूरकर आहेत, आपले व्हिडिओ पाहत आहेत.
सगळंच खातात आमच्या इकडचे कोल्हापूरचे.
कोल्हापूरकर कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडतं जास्त, सी फूड जास्त आवडतं की तांबडा पांढरा आवडतो?
तांबडा पांढरा
तांबडा पांढरा आवडतो
सी फूड मुंबईकरांसाठी आहे.
हा,
मुंबईकरांसाठी.
हा, दोन्ही बाजूनी चांगला फ्राय करून घ्यायचा.
अरे वा,
एक नंबर मच्छी आणतो आम्ही इथं.
हा
हो,
अरे
एकदम ताजी ताजी,
एकदम ताजी ताजी.
कोल्हापूरची स्पेशल
नाही, कोल्हापूरची मच्छी मुंबईची, मसाला
फक्त मसाला आलाय.
मसाला कोल्हापूरचा.
कोल्हापूरचा.
अरे वा,
मग रत्नागिरीवरून डायरेक्ट आंबा घाट मार्गे कोल्हापूरला येत नाही का मच्छी?
हो येतो, आमच्या इकडे भरपूर येते मच्छी, फ्रेश असते. नी रत्नागिरी लांब नाही आमच्या इथून, चार
हा.
हो जवळच आहे.
तासाचा रस्ता आहे. दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायची, एकदम छान लागते, मस्त लागते एकदम कुरकुरीत.
अरे मग आता काय मोतीबाग बितबाग तालीम मधले लोक आता
<laughs> मोतीबाग तालमीची काय नाही देणार, आमचं रविवार पेठ तालीम आहे.
आता इकडे येणार खायला तुमच्याकडे कोल्हापूरमध्ये. गंगावेजचे पण येणार.
हो, गंगा.
बाकी मग आपल्या कोल्हापूर काय काय फेमस आहे
आमच्या कोल्हापूरमध्ये तांबडा पांढरा बघ बघण्यासारखं रंकाळा, परत हे
बघण्यासारखं?
महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा,
महा महालक्ष्मी मंदिर काय सगळ्यांना माहितीच आहे, पण
हा.
पन्हाळा.
रंकाळा, ज्योतिबा, पन्हाळा, परत शालिनी पॅलेस, राजवाडा राजवाडा, भवानी मंडप.
आणि खाण्यासाठी काय फेमस आहे खाण्यासाठी?
खाण्यासाठी एक नंबर तांबडा पांढरा रशाशिवाय जास्त
अरे
अरे आणि भडंग.
मटन मटन भडंग, भडंगचं काय एवढं हे नाही, पण आमच्या कोल्हापुरात जास्त करून मटणाचंच.
अच्छा अच्छा,
आणि ते भेळ कोणती भेळ रे?
आ आंबा भेळ,
नाही नाही, ते राजाभाऊची भेळ.
राजाभाऊ भेळ. हा, राजाभाऊ भेळ पण एक नंबर आहे,
हा.
एक नंबर ना.
एक नंबर फेमस आहे राजाभाऊ भेळ.
शाहू मैदानच्या इथं आहे.
शाहू मैदान, खासबाग खाऊ गल्ली.
हो, खाऊ गल्लीला.
आणि वडापाव कोणाचा? दीपक का श्याम वडापाव?
दीपक आता नाही, आता अनघा, अनघा वडापाव.
अनेगा अनेगा वडापाव फेमस.
अनेगा, अनेगा, हा अनेगा नाव तोंडात एक तुम्हाला, अनेगा.
अच्छा, दीपक वडापाव, श्यामचा वडापाव आणि छकुली वडापाव.
आणि हा श्यामचा वडापाव विद्यापीठ लाईनला आहे.
आणि छकुली वडापाव,
छकुली नाही एवढं मला आम तिकड छकुलचं काय माहित नाही, पण आमच्या लाईनला आहे तो अनघा, अनघा आहे, अनेगा आणि श्यामचा वडा.
हा अनेगा वडापाव. हा, मिरजकर तिकटीपाशी पण आहे.
आणि आमच्या महा टेंबलाबाई मरगाबाईचं मंदिर आहे ना, टेकडीवर आहे, तिथं प- प्रकाशचा वडा.
हा हा हा
आणि दावणगिरी लोणी डोसा.
प्रख्या हा, दावणगिरी लोणी डोसा ते पण आहे.
आणि महावीरची इडली.
अं, दावणगिरी महा हे डोसा राजारामपुरीत आहे, एक नंबर असते तिथं डोसा.
महालक्ष्मीचा मस्त राहतो.
नाही नाही,
कोल्हापूरकर सांगतील आता कोल्हापूरमध्ये पाहण्यासारखं खाण्यासारखं काय टॉपचं आहे सगळ्यात. मिसळमध्ये काय, फडतरे मिसळ, ठोंबरे मिसळ की बावडा मिसळ?
अं, बावडा मिसळ, फडतरेपेक्षा बावडा.
बावडा मिसळ. अरे सुपर सुपर. आपली तयार झाली,
हो, तयार झाला फिश.
आता आपण काढून घेणार आहोत.
हो, काढून घेणार आहोत.
बाकी
हा, पापलेट फ्राय फ्राय तयार झाले.
तयार झाली.
अरे वा,
पापलेट फ्राय तयार झाले हो. त्याच्यावरती का लिंबू बरोबर कांदा, ही बघा मस्तपैकी कोथिंबीर.
बोला लिंबू मोठे नाही होईल होय.
हे बघा कोल्हापुरी मसाला पापलेट तयार झालं.
कोल्हापूर
जगात भारी कोल्हापुरी, जगात भारी.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी. मंडळी, कोल्हापूरची ही पापलेट फ्राय ट्राय करूया. तांबडा पांढरा केलेला आहे, पण पापलेट फ्राय काकींच्या हातची ट्राय करूया मंडळी, ट्राय करूया. लिंबू पिळल्याशिवाय पापलेटला मजा नाही. गार्निशिंग तर जबरदस्त केलेलं आहे. वर रिंग ओनियन तुफान आहे. आता पापलेट तर हाताला भाजतं एवढं गरम आहे. म्हणजे ट्राय करूया, जबरदस्त दिसतंय. ट्राय करूया. अरे वा वा, सुपर. वा.